मुंबईच्या रंगकर्मी धुळवडीमध्ये कलाकारांचा कल्ला देखील पाहायला मिळाला. अनेक कलाकारांनी हजेरी लावली आहे. धुळवडीच्या कलाकारांमध्ये उत्साह पाहायला मिळालेला आहे. आज राज्यामध्ये धुळवडीचा उत्साह आहे आणि कलाकारांमध्ये देखील हा उत्साह पाहायला मिळाला.
स्वप्नील बांदोडकर आहेत आपल्यासोबत. इथे खूप मोठा उत्साह आपल्याला दिसतोय, तुमच्या भावना काय?
खूप छान वाटतंय, कारण ही जी होळी आहे ती खूप वर्षांपूर्वी आम्ही सुरू केली होती. एक छोटासा समूह होता आमचा, V2 group होता, पण आता तो मोठा झाला, त्यानंतर तो रंगकर्मी झाला आणि आता रंगकर्मीची खूप मोठी होळी होते आणि पंचतारांकित हॉटेलमध्ये होते. सो आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा की आमचा परिवार खूप मोठा झाला आहे. आणि यावर्षी आम्ही काही गोष्टी वेगळ्या करायचा प्रयत्न केला. आम्ही काही क्लासिकल परफॉर्मन्सेस सुरू केलेले आहेत. Of course later of the स्टेजमध्ये आम्ही दंगामस्ती पण होणार आहे, पण I thought की आपली जी परंपरा आहे, जी भूपाल पणशीकर अतिशय सुंदर सितारिस्ट आहेत, तर त्यांचा परफॉर्मन्स आहे. मग आम्ही काही ठुमऱ्या सादर करणार आहोत आणि त्यानंतर मग रेग्युलर DJ आणि मग असा प्रकारचा. आणि अप्रतिम व्हेन्यू आहे, अप्रतिम जेवण आहे, खूप सारे कलाकार येणार आहेत. काही वेळेनंतर इकडे उभे राहायला जागा राहणार नाही. So it's a very good moment. एक असा सण जो प्रत्येक कलाकार खूप मनापासून एन्जॉय करतो आणि आजही त्यांनी करावा अशी इच्छा.
अवधूत सर आपल्यासोबत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे होळीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. अवधूत सर, काय भावना आहे तुमच्या? खूप मोठा उत्साह इथे दिसतोय.
प्रश्नच नाही. बरेच वर्षांनी आम्ही होळी परत सुरू केली आहे. कोरोना काळात आम्ही ती बंद केली होती. आता परत महाराष्ट्राला, देशाला चांगले दिवस आलेत तर ते साजरे करायला हवेत. मराठी हिंदू सण साजरे करायला हवेत. त्यानुसार आम्ही ह्या होळीचं आयोजन केलेलं आहे.
अगदीच. आणि या होळीच्या निमित्ताने आम्हाला अवधूत सरांकडून अजून काय ऐकायला मिळणार आहे?
जरा ह्यांचं संपलं की आमचंच आहे. <laughs> तुम्ही दाखवू शकणार का नाही मला माहीत नाही. <laughs>
पण लहानपणीची होळी कशी होती सर? आता आपण थोडे रिस्ट्रिक्शन्स येतात, मोठं झाल्यावर काही बंधनं असतात, पण लहानपणीची एक वेगळीच मजा असते.
लहानपणीची होळी पण अशीच होती. होळी, धुळवड हा सण आपल्याला पुन्हा लहान होऊ देतो, म्हणूनच आम्ही तो साजरा करतो. आणि अगदी अशीच असायची, फक्त आपण रस्त्यावर खेळायचो, आई वडील ओरडायचे. आता आमचा आम्ही रिस्ट्रिक्टेड एरियात खेळतो आहोत, त्यामुळे मजा असते.
Thank you sir, तुम्ही बोललात आणि होळीच्या शुभेच्छा खूप.
शुभेच्छा तुम्हाला सुद्धा शुभेच्छा. जय महाराष्ट्राला खूप शुभेच्छा.